जिंदाबाद, जिंदाबाद.
अभ्यास आणि संघर्ष जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अरे, आमच्या मागण्या मान्य करा.
मान्य करा, मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
खाली करा, खाली करा.
सरसकट फेलोशिप मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
फेलोशिप आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या मालकीची.
फेलोशिप आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या मालकीची.
विद्यार्थी एकजूट जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
छात्र एकता जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
Student unity long live.
Long live, long live.
अभ्यास आणि संघर्ष जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
फडणवीस सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पवार सरकार मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
शिंदे सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
होश में आके बात करो.
बात करो, बात करो.
वरना कुर्सी खाली करो.
वरना खाली करो.
इन्कलाब जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अभ्यास आणि संघर्ष जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अभ्यास आणि संघर्ष जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
आमच्या हक्काची.
जीतेंगे, जीतेंगे. जीतेंगे, जीतेंगे. भ्रष्टाचार. जिंदाबाद, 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 जिंदाबाद. जिंदाबाद, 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 जिंदाबाद.
नमस्कार, आज आपण गुडलक कॅफे या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपण माझ्या पाठी पाहत आहे काही विद्यार्थी, विद्यापीठातले काही विद्यार्थी या ठिकाणी आंदोलन आणि त्या आपल्या मागण्या घेऊन आलेले आहेत. आपण त्यांच्याशी थेट चर्चा करून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू की एक्झॅक्टली यांची काय मागणी आहेत, हे विद्यार्थी इथं का आलेत आणि यांच्या शासनाकडनं काय मागण्या आहेत. काय सांगाल दादा, काय काय आपण इकडे सगळेजण, हा काय प्रकार आहे?
नमस्कार, प्रथमतः मी कृषी विद्यापीठातून आलेलो आहे, परभणी विद्यापीठातून. आणि त्याचबरोबर इथे बाकीचे आमचे राहुरी विद्यापीठ असेल, अकोला विद्यापीठ असेल, दापोली विद्यापीठ असेल व पुणे विद्यापीठ असेल, कोल्हापूर, अमरावती, नागपूर, त्याच्याबरोबर नांदेड असेल, इथून सर्व आम्ही विद्यार्थी एकत्रित आलो आहे. आमच्या सर्वांची मागणी एकच आहे, जी काही सरकारने 2023-24 आणि 24-25 जाहिरात सारथी, बार्टी, महाज्योती, आर्टी, अमृत या सर्वांच्या जाहिरात तात्काळ म्हणजे प्रसिद्ध कराव्यात, जेणेकरून जे सध्या विद्यार्थ्यांचे हाल चालू आहेत ते कोणत्याही प्रकारचे हाल होता कामा नये. अक्षरशः आम्ही 1.5 वर्ष झालं सरकारच्या किंवा मंत्रालयाच्या किंवा त्यांच्या दरवाजापर्यंत जातोय, त्यापासून आम्हाला कोणत्याही प्रकारचं न्याय मिळत नाहीये.
पण जाताय का, कारण काय एक्झॅक्टली?
तेच आमच्या सगळ्या मागण्या मान्य व्हाव्यात, आमची जाहिरात तात्काळ प्रसिद्ध व्हावी. सर, जवळपास 2 वर्ष झाले आमच्या ॲडमिशनला.
जर आम्ही ॲडमिशन होऊन 2 वर्ष होत असेल आणि कोणत्याही प्रकारच्या जाहिरात प्रसिद्ध होत नसेल तर हा संशोधक विद्यार्थी संशोधन करणार कसा?
त्यामध्ये प्रामुख्याने काय प्रमुख मागण्या काय आहेत?
प्रमुख मागणी अशी आहे की जी काही आमची जाहिरात रोखली गेली आहे तात्काळ प्रसिद्ध करावी, ती सरसकट सर्वांना देण्यात यावी व ती नोंदणी दिनांकापासून देण्यात यावी. ह्याच्यामध्ये काय झालंय, सरकार काय करायला लागले, सरकार आणि व संस्था काय करायला लागल्यात, 1.5 वर्ष 2 वर्षानंतर जाहिरात काढते आणि जे काही 1 वर्ष रिमेनिंग राहिले ते 1 वर्षाची फक्त फेलोशिप देते आणि पुढल्या 2 वर्षाची सरकार देतच नाहीये. तर
मग याचे काही निवेदन आपण कुठे दिलेली आहेत?
भरपूर निवेदन दिलेले आहेत, नगण्य निवेदन दिलेत. जे काही सामाजिक न्याय मंत्री विभाग असेल, वित्त विभाग असेल, उपमुख्यमंत्री विभाग असेल, मंत्री विभाग असेल, कृषी मंत्री असतील, जे काही ह्या सर्व संस्थांना जबाबदार मंत्रीपद आहेत त्यांना सर्वांनी निवेदन दिलेत. संस्थांना तर वारंवार निवेदन, संस्थान तर आमच्याकडे तिथले कोण संस्थावाले लक्षच देत नाहीत, तो तर भाग वेगळाच आहे. तर इतक्याच प्रकारे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, त्यामुळे आज आमचा हा विद्यार्थी रस्त्यावरती उतरला आहे. आणि सगळ्यात शेमलेस गोष्ट म्हणजे आपण एकीकडे म्हणतो आपला भारत देश विकसित होतोय, महाराष्ट्र हा भारतामध्ये सध्या 1 नंबरचा GDP देणारा राज्य आहे आपलं, आणि त्याच राज्यामध्ये संशोधन जे भारताचं सगळ्यात उच्च मानलेलं जे शिक्षण आहे, जे PhD आहे, तेच विद्यार्थी आज रस्त्यावरती येत आहेत. तर याचा अर्थ असा होतोय की हे सरकार फक्त बॅनरबाजी करते, फक्त जाहिरातबाजी करते आणि लक्ष जे काही जनता आहे त्यांचं लक्ष एका दुसरीकडे डायव्हर्ट करते आणि जी जी गोष्ट खरी चालना देणार आहे, जी भारत देशाला कृषीप्रधान देशाला असेल किंवा वेगवेगळ्या आपल्या विभागामध्ये जी चालना देणार आहे तिथून कुठेतरी एक दुसरीकडे नेत आहे व त्याचबरोबर फक्त गुमराह करत आहे पूर्ण जनतेला.
नक्कीच नक्कीच. सो हे गुमराह करण्याचा प्रकार आहे, तो तुम्ही हे सगळे कुठून आहात? सगळे पुण्यामधून आहात?
आम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले हे सगळे संशोधक विद्यार्थी आहेत. हे सगळे गोरगरीब कष्टकऱ्यांची मुलं आहेत आणि पुरोगामी महाराष्ट्राचं हे दुर्दैव आहे की PhD सारख्या उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना रस्त्यावर झोपावं लागतंय, भर पावसात आंदोलन करावं लागतंय. इथं तुम्ही मुलींची संख्या पहा, म्हणजे आज त्यांना त्यांचं संशोधन शिक्षण सोडून त्यांना ही वेळ का आली इथं यायची आणि त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांना पैसे काय काय
नाही, नक्कीच आपण पाहणार. नाही, नक्कीच हा एक प्रश्न आहे. ऍक्च्युली या ठिकाणी इतके PhD घेणारे विद्यार्थी आपलं संशोधन सोडून या ठिकाणी रस्त्यावर येण्याचा हा एक मोठा प्रश्न आहे. शासनाने याची नक्कीच दखल घ्यावी. आणि आपण काय आपली प्रमुख मागणी काय आहे?
नाही नाही आमची प्रमुख मागणी काय, गेले 2 वर्ष झालं सारथी, बार्टी, महाज्योती, आर्टी, अमृत पार्टी ह्या ज्या सर्व महापुरुषांच्या नावानं झालेल्या संस्था आहेत, ज्या त्या त्या समाज घटकातील विद्यार्थ्यांच्या विकासासाठी त्यांनी PhD फेलोशिपची जाहिरातच काढली नाही, 2 वर्ष झालं. मग ह्या विद्यार्थ्यांनी 2 वर्ष संशोधन कसं करायचं? ह्या कष्टकरी
तुम्हाला काय वाटतं याच्यासाठी जबाबदार कोण आहे?
ह्याच्यासाठी जबाबदार सरकार आहे, प्रशासनातील मंत्री आहेत जे म्हणतात 10वी नापास, चौथी पास मंत्री म्हणतात PhD करून काय दिवे लावणार. अरे PhD करून बाबासाहेबांनी संविधान दिलं, लिहिलं म्हणून तुमच्यासारखे चौथी पास 10वी पास हे मुख्यमंत्री होतात, त्यांना अधिकार दिला त्यांनी. मग कुठेतरी त्यांची ही जी मानसिकता आमच्याकडे पाहण्याची ह्या म्हणजे त्यांच्या बुद्धीची कीव आम्हाला येते, त्यामुळे आमच्यावर ही वेळ आली.
येस, नक्की
त्यांनी लवकरात लवकर जाहिरात काढली.
नक्कीच नक्कीच. तर आपण इथे काही मुली आहेत याच विद्यापीठाच्या माध्यमातून, काय सांगाल ताई, काय का आपण इकडे काय आहे?
खरं तर खूप मोठी
कोणाचं हे हे अपयश आहे कोणाचं आहे?
हे अपयश तर सरकारचं आहे. आपल्या भारत देशाला आपण कृषीप्रधान देश म्हणून ओळखतो आणि आज खूप मोठी खंत आहे की कृषीचेच विद्यार्थी रस्त्यावर येऊन आंदोलन करतात. खरं तर सारथी, बार्टी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांनी सगळ्यांनी ह्या संस्था आहेत, ह्या संस्था विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी काढलेल्या आहेत की कुठल्याही प्रकारची विद्यार्थ्यांना अडचण जाऊ नये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इतकं मोठं योगदान देऊन बार्टीसारखी संस्था काढलेली आहे. त्या संस्थेचे आज 3 वर्ष झाले, जाहिरात नाहीये. मग यासाठी सरकार जबाबदार आहे. आज माझ्या सगळ्या मैत्रिणी इथे पावसात उभ्या आहेत, रात्रभर मुलींनी इथे झोपल्या, साधी आमची दखल घ्यायला कोणी आलेलं नाहीये. सगळ्यात मोठी खंताची गोष्ट आहे की ज्या लाडक्या बहिणी म्हणून तुम्ही पैसे वाटते त्याची गरज नाही आहे. आम्ही आमच्या हक्कासाठी, आमच्या स्वाभिमानासाठी पैसे मागतो, जेणेकरून आम्ही स्वावलंबी बनून आमचं शिक्षण स्वतःच्या खर्चातून करू, जेणेकरून आम्हाला आमच्या घरच्यांवर जबाबदार राहावं लागणार नाही. त्याच्यामुळे आमची सरकारला सरळ सरळ मागणी आहे की 2023-24 आणि 24-25 या दोन्ही बॅचची सरसकट फेलोशिप मंजूर करण्यात यावी.
नक्कीच सरकारने याची दखल घ्यायला पाहिजे. नुसतंच आपण शासकीय आश्वासनं देतोय, परंतु ग्राउंडवर बसून अशा पद्धतीची ही दुर्दैवी गोष्ट या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. आपण याची नक्कीच दखल घ्यायला पाहिजे. तुम्ही कोणी आपण बोला, काय काय सांगाल, कुठून आहात आपण?
आम्ही परभणीमधून आहोत. आम्ही सगळे चारही विद्यापीठाचे इथे जमलेलो आहेत. तर सारथी, बार्टी, महाज्योती, अमृत तसे टाटी हे सगळे एकजुटीने आम्ही फेलोशिपसाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. तर एवढ्या पावसात पण माझे सगळे मित्र मैत्रिणी आम्ही एवढ्या पावसात उभा आहोत. सरकारला हे पाऊस आम्ही उभा टाकलेले दिसत नाहीयेत का? म्हणजे काय चाललंय सरकारचं? एक सेलिब्रिटी असला तर ते लगेच त्यांच्या फोटो न्यूजपेपरमध्ये किंवा चॅनलवर होतात. आम्ही एवढे सगळेजण कालपासून रात्रभर इथं उभा टाकून एवढ्या पावसात आंदोलन करतो, मोर्चा करतो. आमच्या फेलोशिप आणि मागण्या मान्य कराव्यात हे माझी सरकार.
जर समजा सरकारकडनं काही उशीर झाला किंवा काही या मागण्याला दिलगिराई झाली तर आपला काय इशारा असेल, पुढे काय आपण निर्णय घेणार?
आम्ही आमच्या सगळ्या कमिटीच्या वतीने पुढचा निर्णय घेऊ, ते तुम्हाला तात्काळ कळवण्यात येईल.
येस, नक्कीच. तर या पद्धतीचं हे दुर्दैव आपण या विद्यार्थ्याचं पाहत आहे. या ठिकाणी खूप हा क्राऊड मोठा, दिवस रात्री यांचं उपोषण चालू आहे. सरकारने याची त्वरित दखल घ्यावी आणि यांना जो न्याय आहे तो न्याय देण्यासाठी प्रयत्नशील राहावे. अन्यथा आपण त्यांच्याकडनं पुढे जाणून घ्यावं की त्या आंदोलनाची पुढची दिशा काय असेल, काय आंदोलनाची पुढची दिशा काय असेल आपली?
सध्या आमच्या ज्या मागण्या आहेत त्या खरं तर योग्य आहेत आणि खरं सांगायचं झालं तर मी फॅक्ट्सवरती बोलणार. जर का तुम्ही 1 रुपये जर का कृषी संशोधनामध्ये इन्व्हेस्ट केला तर जवळपास 13.5 रुपये ते 14 रुपये त्याचा आउटपुट आहे आणि हे DRDO, ISRO सारख्या संस्थांपेक्षा देखील जास्त आहे. हा रिपोर्ट जो आहे हा ICARचा रिपोर्ट आहे, हा सेंट्रल गव्हर्नमेंटचा रिपोर्ट आहे आणि तरीसुद्धा आपलं राज्य सरकार जर का कृषीमध्ये संशोधनासाठी इन्व्हेस्टमेंट करायला, विद्यार्थ्यांना फेलोशिप देण्यासाठी जर का दिरंगाई करत असेल तर खरं तर हे खूप शोकांतिका आहे.
नक्कीच दुर्दैवाची.
हे आम्ही फेलोशिपसाठी आंदोलन करत आहोत. गेल्या 20 दिवसाच्या उपोषणानंतर हे आमचं सगळं एकजुटीचं आंदोलन आहे. एकीकडे सरकार हे शाश्वत शेतीचं धोरण आखतंय की रासायनिक खताचा वापर कमी करा, जीवाणू खतं वापरा, चांगल्या जातीचे वाण वापरा की जेणेकरून उत्पादन वाढेल आणि आपल्या शेतकऱ्यांना फायदा होईल, देशाची अर्थव्यवस्था वाढेल, नवीन सायन्स टेक्नॉलॉजी वापरा. ते सगळं कशातून होणार? ते सगळं संशोधनातून होणार. आणि तुम्ही अशी संशोधनाला चालना देताय. गेली 1.5 तास मुसळधार पावसात आम्ही सगळे ओले झालोय, रात्री एकदम थंडीच्या कडकडीत आम्ही झोपलोय, तर त्यावेळेस आमचे लाडके भाऊ कुठे जातात? हे सगळे कृषीबंधू आमच्या काळजी घेतात, तर मग त्यांनी ही काळजी घेतली पाहिजे. आम्हाला 1,500 नको आहे, आम्हाला आमच्या कष्टाचे पैसे हवे आहेत. आम्ही जे फेलोशिपसाठी जे संशोधन करतोय ज्याचा शेतकऱ्याला फायदा होईल त्याच्यासाठी तुम्ही प्रॉपर निधी आम्हाला पुरवा आणि आमच्याही सगळ्या मागण्या मान्य करा, ज्याच्यामध्ये सर्व सारथी, बार्टी, महाज्योती, आर्टी या सर्व संस्थेचा समावेश आहे. ही कोणी एका पर्टिक्युलर संस्थेसाठी आम्ही आंदोलन करत नाही.
नक्कीच.
हा, ही एकजूट हीच आमची शक्ती आहे. याच्या पलीकडे कुठली शक्ती आमच्या मागे नाहीये सध्या तरी. आणि आम्ही बाबूळ झाडासारखे इथंच उभे राहू, किती पाऊस येऊ द्या, किती तुफान येऊ द्या, कारण आम्ही भूमिपुत्र आहोत. रात्री आम्ही रात्रभर मुली सुद्धा इथेच होतो, आम्ही इथेच झोपलो. पाऊस आल्यानंतर सगळं ताडपत्रीवर पाणी, आम्ही इथेच जेवलो आणि रात्रीच्या वेळेस एक सुद्धा लेडीज कॉन्स्टेबल नव्हती. तर मग लाडक्या बहिणींसाठी हीच सुरक्षा का तुमची?
नक्कीच. सो याची स्थानिक प्रशासन जे पुणे शहरात, पुणे जिल्ह्यामध्ये आहे, जे पोलीस विभाग असेल किंवा माननीय जिल्हाधिकारी असतील, यांनी अशा आंदोलनाची दखल घेऊन अशा सुरक्षित ठिकाणी या मुलींची व्यवस्था करणं हे प्राथमिकदृष्ट्या होतं, परंतु ते दुर्दैवाने झालं नाही. या ताईच्या बोलण्यातून हा एक मुद्दा आहे. शासनाने याची नक्कीच दखल घ्यावी. आणि त्याच्यानंतर आपण काय सांगाल?
आमची क्लिअर कट शासनाकडे एकच मागणी आहे, कारण आम्ही ज्या मागणीसाठी गेल्या 2 वर्षापासून आम्ही निवेदन देत आहोत ते म्हणजे आमची सारथी, बार्टी, महाज्योती, अमृत, आर्टी या संस्थांच्या गेल्या 2 वर्षापासून स्थगित असलेल्या जाहिराती प्रसिद्ध व्हाव्यात, या मुलांना नोंदणी दिनांकापासून फेलोशिप दिली जावी. त्याचसोबत जाहिरात आल्यानंतर संपूर्ण निवड प्रक्रिया एका महिन्याच्या आतमध्ये पूर्ण करून मुलांना अवॉर्ड्स लेटर दिले जावेत, कारण काही काही वेळेस जाहिरात आल्यानंतर सुद्धा 8-8 महिने निवड प्रक्रियेमध्येच वेळ लागला, म्हणजे वर्ष जर तिथून निघून गेलं तर त्याला अर्थ काय उरतो. गेल्या 2 वर्षामध्ये जाहिराती काढल्या नाहीत, ही शासनाची दिरंगाई आहे. त्यामुळे मुलांची गेलेली 2 वर्ष ही भरून निघण्यासाठी त्यांना नोंदणी दिनांकाची फेलोशिप हवी. गेल्या 22 दिवसापासून विद्यार्थी बेमुदत उपोषण करत होते, त्याचा म्हणावा असा पाठपुरावा केला किंवा त्याला काही यश न आल्यामुळे मुलांनी काल सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठापासून गुडलक चौकापर्यंत मोर्चा काढला. त्या पायी मोर्चा येऊन त्यांनी या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू केलं. मुलांचं रात्रंदिवस 24/7 इथं धरणे आंदोलन सुरू आहे आणि माझं स्वतःचं इथे काल सकाळपासून बेमुदत अन्नत्याग आमरण उपोषण सुरू आहे. माझी शासनाला माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, दोन्ही माननीय उपमुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती आहे, सारथी, बार्टी, महाज्योती, आर्टी, अमृत या सर्व संस्थांच्या PhD फेलोशिपच्या जाहिराती 23, 24, 25 या तीनही वर्षांच्या एकत्रितरित्या प्रसिद्ध करा आणि मुलांना तिथून पुढची प्रोसेस सुकर व्हावी यासाठी तुम्ही पावले उचला. धन्यवाद.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
काय आपलं काय, आपण कुठून आहात दादा?
हा, मी अरुण मते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात राज्यशास्त्र या विषयात मी PhD करतोय. शासन जाहिरात हा, मराठवाड्यातून आलेला इथे PhDची फेलोशिपची जाहिरातच्या संदर्भातल्या आमची जी सगळ्यांची मागणी आहे, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यातून हे सगळे विद्यार्थी आलेले आहेत, सगळ्या विद्यापीठांचे इथे विद्यार्थी आहेत.
मराठवाड्यातून आलाय आपण? कशासाठी आलाय?
शासन जाहिरात का काढत नाही? मागच्या 2 वर्षापासून जाहिरात नाही. 24-25ची स्वातंत्र्य जाहिरात काढण्यात यावी अशी मागणी आहे. बरं, सरकारकडे पैसे नाहीत असा जर मुद्दा असेल तर सरकारला म्हणजे कुणाला जे मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्यांना त्यांच्या घरचे पैसे द्यायचे नाही आहेत. महसुलातून जे पैसे जमा होतात त्याच पैशातून विद्यार्थ्यांना, आणि महसूल सगळे हे विद्यार्थी सुद्धा ते टॅक्सचा पैसा जो आहे, म्हणजे कुठली वस्तू खरेदी केली तर त्यावर टॅक्स आहे, तोच पैसे त्यांना इथे ती जाहिरात काढण्यासाठी वापरायचे.
पण याच्यासाठी तुम्ही संस्थांकडे काही पाठपुरावा केला होता?
हा, आम्ही संस्थांकडे पाठपुरावठा केलेला आहे. सारथी असेल, बार्टी असेल, महाज्योती असेल, आर्टी असेल, या सर्व संस्थांमध्ये त्या त्या संस्था चालकांकडे निवेदन गेलेले आहेत, निदर्शने देखील झालेले आहेत, कलेक्टरच्या मार्फत त्या त्या जिल्ह्यातून निवेदन गेलेले आहेत. मात्र प्रशासन जे आहे ते शासनावर ढकलतं. ते म्हणतात की आम्हाला शासनाने निधी दिला नाही, निधी दिल्यानंतर आम्ही जाहिरात काढू. आणि मग निधी जर सरकारकडे नाही आहे तर मग जाहिरातीवर करोडो रुपये कसे काय खर्च होतात? देवाभाऊच्या नावानं सगळ्या महाराष्ट्रामध्ये ज्या जाहिराती काढल्या जातात आणि त्याच्यावर करोडो सगळ्या महाराष्ट्राने पाहितलं देवाभाऊची जाहिरात काय आहे, किंवा इतर ज्या जाहिराती महाराष्ट्र शासन ज्या योजनाच्या नावाने खर्च करतं, अनेक अनावश्यक योजना ज्याची मागणी कुणी केली नव्हती. लाडकी बहीण योजनेची मागणी कुणीच केलेली नाही आहे. आपण आज बघता आहात की लाडकी बहिणींना इथं पावसामध्ये, मुसळधार पावसामध्ये इथं आंदोलन करावं लागत आहे, त्यांना इथं रात्री झोपावं लागत आहे इथे. अशा परिस्थितीत सगळे आंदोलन करतात. मला वाटतं शासनाने अनावश्यक योजनेचा खर्च टाळावा, जाहिरातबाजी करण्यावरचा खर्च टाळावा आणि ते पैसे विद्यार्थ्यांना संशोधनासाठी खर्च करावे, जेणेकरून संशोधनातून देशाचा विकास होईल, संशोधनातून समाजाला एक चांगली दिशा मिळेल. म्हणून आमची शासनाकडे मागणी आहे की फेलोशिपची जाहिरात आपण तात्काळ काढावी.
नक्कीच नक्कीच. अतिशय मुद्देशीर या दादांनी मुद्दा मांडला की जी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून लाखो रुपये जो काही समाजासाठी बहिणीच्या नावाखाली जात आहे, तर तीच लाडकी बहीण आज या ठिकाणी मुसळधार पावसामध्ये आपल्या न्याय हक्कासाठी लढत आहे आणि याचा तात्काळ प्रशासनाने याची दखल घेऊन.